मंडळी, बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा या दिवशी पत्नीने आपल्या पतीला का ओवाळावं, त्यांचे औक्षण का करावं, तर ही परंपरा का पाळली जाते, यामागील पौराणिक रहस्य काय ते आपण जाणून घेऊयात. दिवाळी पाडवा हा पती पत्नीच्या नात्याचा एक अनोखा उत्सव आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळून त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि पती तिला भेटवस्तू देऊन आपलं प्रेम व्यक्त करतो. दिवाळी पाडवा जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येतो, हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन उपक्रमांचा प्रारंभही केला जातो. तर या दिवशी पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी औक्षण करत असते असं म्हणतात. तसेच त्यांची आर्थिक भरभराट व्हावी, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी औक्षण केले जाते. त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीत पती पत्नीचे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी तसेच नात्यामध्ये गोडवा राहावा यासाठी औक्षण केले जाते. तसेच दिव्याने ओवाळल्याने सकारात्मक वलय पतीभोवती निर्माण होतं आणि नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. यामुळे या दिवाळी पाडव्याला तुम्हीही पतीला ओवाळून ही सुंदर परंपरा कायम ठेवा आणि आपल्या पती पत्नीतील प्रेम विश्वास अधिक दृढ होईल यासाठी औक्षण नक्कीच करा, कारण हे औक्षण केवळ विधी नसून पती पत्नीतील नात्यातील प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ.